मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE D M या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE D M subscribe करायला विसरू नका. बैलगाडी शर्यतीसंदर्भात नवनवीन व्हिडिओ आणि नवीन अपडेट तुम्हाला आपल्या या यूट्यूब चॅनलवरती देण्यात येतात, त्यामुळे आपलं चॅनल सबस्क्राईब जरूर करा. मंडळी, श्री आईसाहेब जानुबाई देवी यात्रेनिमित्त सालाबादाप्रमाणे याही वर्षी महाराष्ट्रातील नामांकित जुनं आणि पारंपरिक महाराष्ट्र केसरी मैदान मौजे सातेवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी मित्रांनो चार तारखेला होणार आहे. हे भव्य दिव्य स्वरूपाचं महाराष्ट्र केसरीचं मैदान आपल्याला या चार तारखेला मित्रांनो सातेवाडी या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. या मैदानामध्ये जवळपास सर्व टॉपचे नंदी मित्रांनो आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसणार आहेत. याच्यामध्येच एक टॉपच्या जोडीची अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये मित्रांनो चर्चा चालू होती, ती म्हणजे रुस्तम हिंद केसरी किताबाची मानकरी जोडी म्हणजे बकासुर आणि महिब्या. ही जोडी मित्रांनो आपल्याला माहीत आहे, जेव्हा जेव्हा ही जोडी पळाली आहे त्यावेळेस मित्रांनो गुलाल आणि प्रथम क्रमांकाची मानकरी प ठरलेली अशी ही जबरदस्त स्पीडनं पळणारी गाडी आहे मित्रांनो. आणि याच जोडीची या मैदानातील पायऱ्यासंदर्भात भरपूर मित्रांनो चर्चा चालू आहेत आणि या मैदानामध्ये बकासुर आणि महिब्या ही जोडी पळणार असं आपल्याला मित्रांनो सगळीकडेच ऐकायला मिळत आहे. परंतु मित्रांनो आपल्याला मिळालेल्या नवीन अपडेटनुसार बहुतेक मित्रांनो नव्वद टक्के तरी बकासुर आणि महिब्या ही जोडी तुम्हाला या मैदानामध्ये पळताना दिसणार नाही मित्रांनो. अशा पद्धतीची थोडी एक अपडेट आपल्याला मिळालेली आहे. अजूनपर्यंत तसं शंभर टक्के मित्रांनो फिक्स नाही आहे. मैदानाबाबतही काय मित्रांनो थोडंसं खड्याचं रान असल्यामुळे थोडी एक अडचण आहे. महिब्याला आपल्याला माहीत आहे थोडासा मित्रांनो त्रास आहे खड्याच्या रानामध्ये, जरा सदाभाऊ कदम मास्तर हे महिब्याला मित्रांनो पळवत नाहीत. महिब्याला थोडा लिगामेंटचा पायाचा मित्रांनो त्रास असल्यामुळे महिब्याची त्या पद्धतीची मित्रांनो काळजी घेतली जाते. त्याच्यामुळे बहुतेक मित्रांनो या मैदानामध्ये बकासुर आणि महिब्या ही जोडी तुम्हाला पळताना मित्रांनो दिसू शकत नाही. या मैदानामध्ये जर मित्रांनो बकासुर आणि महिब्या ही जोडी जर नाही पळाली तर मित्रांनो बकासूरचा पैरा कोण असेल? तर मित्रांनो आपल्या मते अंदाजेत मी तुम्हाला दोन पैरे सांगतो. महिब्या आणि बकासूर ही जोडी जर या मैदानामध्ये पळाली नाही तर घोटचा सर्जा आणि बकासूर ही एक टॉपची जोडी तुम्हाला या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये पळताना दिसू शकते. किंवा मित्रांनो सुंदर उर्फ कॉकटेल आणि बकासूर ही एक टॉपची जोडी मित्रांनो तुम्हाला या मैदानामध्ये पळताना दिसू शकते. अशा अंदाजित एक दोन पैरे महिब्या आणि बकासूर पळाला नाही तर मित्रांनो या मैदानामध्ये होऊ शकतात. तर धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि आपलं YouTube channel DEVDATTA MORE D M subscribe करायला विसरू नका. bailgadasharyat संदर्भात नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट नवीन अपडेट तुम्हाला या आपल्या चॅनलद्वारे देण्यात येतात. तर धन्यवाद मित्रांनो. आपल्या YouTube channel DEVDATTA MORE D M subscribe जरूर करा.